मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अचानक जमीनदोस्त झाल्याने अनेकांच्या भावना दुखावल्या आहेत. या प्रकरणात अनेक पक्ष पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारवर ताशेरे ओढले. आता अमरावती शहरात सुद्धा युवक काँग्रेस वतीने राजकमल चौकात घोषणाबाजी करीत महायुती सरकार विरुद्ध संतप्त प्रतिक्रिया स्पष्ट केल्या.
मालवण शहरात गेल्या 8 महिन्याआधी महायुती सरकार वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मोठ्या थाटात स्थापन करण्यात आला होता. याच पुतळ्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. मात्र आता अचानक भव्य असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. अशात आता या प्रकरणात अनेक विरोधक महायुती सरकारला दोषी ठरवित आहेत. अनेक जिल्ह्यात महायुती सरकारविरोधात आंदोलन करण्यात आले. असेच आंदोलन अमरावती शहरातील राजकमल चौकात गुरुवार 28 ऑगस्टला युवक काँग्रेस वतीने करण्यात आले. यावेळी महायुती सरकारविरोधात घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.
यावेळी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष निलेश गुहे, समीर जवंजाळ, भैया पवारसह अनेक युवक काँग्रेसचे पदाधिकारीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
तिनं महाराष्ट्राचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज अपमान महायुती सरकारतर्फे झाला, शिंदेतर्फे झाला, फडणवीसांतर्फे झाला, अजित पवार यांचे जे सरकार यांच्या मार्फत झाला. खरं पाहिलं तर फक्त शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणाबाजी करणे, शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागणे एवढंच हे काम यांना येतं. परंतु त्या पुतळ्याचं गांभीर्य समजून एखाद्या अनुभवी व्यक्तीला हे काम दिलं असतं तर आज ही वेळ आली नसती. आणि महाराष्ट्राच्या जनतेचे दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जर का तुम्ही असं गांभीर्य न कर बिना गांभीर्याचं काम करू शकता तर तुम्ही किती घमेंडखोर आहात, तुम्ही किती माजलेले आहात याच्यावर दिसून येते. आणि शिवाजी महाराजांना फक्त आणि फक्त राजकारणापुरतं तुम्ही उपयोग घेण्याचं तुमचं काम आहे. एक अनुभव नसणाऱ्या जयदीप आपटे यांना, ज्यांना फक्त 2 फूट 3 फुटाचा मूर्तींचा अनुभव आहे, ती करोडोची मूर्ती त्यांना देण्यात आली, बनवण्यासाठी देण्यात आली. त्याचं काम एका वर्षात पूर्ण व्हायचं कमीत कमी व्हायला पाहिजे होतं. इतक्या त्या काटेकोरपणे त्याचं काम करण्यात यायला पाहिजे होतं, पण ते काम 2 आणि 3 महिन्यात झालं. पण सरकारनं विचारणा केली नाही का अशा पद्धतीनं कमजोर का करण्यात आलं काम. आणि म्हणून आमची मागणी आहे युवक काँग्रेसतर्फे, अमरावती शहर जिल्हा युवक काँग्रेसतर्फे आमची मागणी आहे की त्यांनी आपला राजीनामा द्यावा, नाहीतर याच्यानंतर कधी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्यांच्या तोंडातून घेऊ नये.